आज या ठिकाणी akole तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे युवा नेते, अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक अध्यक्ष अमितदादा भांगरे यांच्या नेतृत्वाखाली आज आपण या ठिकाणी रोहितदादा पवार यांच्यावर जी ईडीची कारवाई सध्या चालू आहे त्यामार्फत घंटानाद आंदोलन करण्यासाठी आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात. बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये युवकांचे भरपूर प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे भरपूर प्रश्न आहेत, माता भगिनींचे भरपूर प्रश्न आहेत. या प्रश्नावर सरकार चर्चा न करता एक महाराष्ट्राचा युवा योद्धा रोहितदादा पवार हे युवकांसाठी अहोरात्र कष्ट आणि मेहनत करून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतायत, संघर्ष यात्रा काढतायत. युवकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यावर ते विचारमंथन करून सरकारला जाग आणण्याचं काम करतायत. आणि अशा या माध्यमातून एका युवा योद्ध्याला खरोखर ईडीची नोटीस पाठवून कुठेतरी आवाज दाबण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार करतंय, ही खरोखर खेदाची बाब आहे. खऱ्या अर्थाने विचार जर केला तर युवकांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. आता कदम मगाशी बोलले, खरोखर जो व्यक्ती त्या त्या क्षेत्रामध्ये काम करतो, युवक शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतोय, नोकरीची धडपड करतोय, शेतकरी शेतीमध्ये अहोरात्र कष्ट मेहनत करतोय, खऱ्या अर्थाने याच लोकांना त्या कष्टाची तळमळ खऱ्या अर्थाने दिसते. परंतु सत्तेसाठी लाचार होणारे नेते या महाराष्ट्रामध्ये सत्तेसाठी काही करतायत. आपण बघतोय खरोखर विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये अजितदादा पवारांचं भाषण, हसन मुश्रीफ साहेबांचं भाषण, धनंजय मुंडे साहेबांचं भाषण, खऱ्या अर्थानं किती दादा ते जर भाषण जर आपण मागे जर काढले, खऱ्या अर्थानं असं वाटतंय की हा महाराष्ट्र चाललाय कुठे आणि चाललाय कसा. खऱ्या अर्थानं सत्यासाठी लाचार जाणारे नेते, आदरणीय दैवत शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव घेऊन डोळ्यामध्ये अश्रू आणणारे नेते आपण सगळ्यांनी पाहिले. परंतु खरे अश्रू जर मी पाहिले असतील अमित दादा, खरे पवार साहेबांचं नाव घेऊन अश्रू जर पाहिले असतील तर मी जयंत पाटील साहेबांचे पाहिले, पण बाकीच्यांचे सगळे अश्रू हे थोथड खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. म्हणून भविष्यामध्ये दादा हा akole तालुका तुमच्याकडे फार वेगळ्या दृष्टीने पाहतोय आणि तुम्ही हे खरंच या akole तालुक्याचं नव्हे, या महाराष्ट्राचं, या जिल्ह्याचं वेगळं विजन म्हणून तुम्ही आज खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरलाय आणि तुमच्या मागं खरोखर आमच्यासारखे युवक असतील, शेतकरी असतील, खंबीरपणे उभे राहतील यात शंका नाही. भविष्यामध्ये मी जाहीर या घंटानाद आंदोलनातून जाहीर या ठिकाणी मी बोलू इच्छितो.
की भविष्यामध्ये akole तालुक्यामध्ये काय होईल आणि काय होणार आहे याची विचार न करता माझा शेतकरी कष्ट करतोय, माझा युवक अहोरात्र कष्ट मेहनत करून नोकरीसाठी अहोरात्र धडपड करत राहतोय. या सर्वांना माझी माता भगिनी सुद्धा कष्ट मेहनत करते, या सर्वांना न्याय मिळवून देण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं अमित दादा तुमच्यावर आहे आणि तुम्ही भविष्यामध्ये खरोखर एक akole तालुक्याचं स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण करशाल हा विश्वास akole तालुक्यातल्या जनतेला आहे. या ठिकाणी मी खरोखर सगळ्या सर्व कार्यकर्त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी एक शंका निर्माण झाली असेल की रवी मालुंजकर या व्यासपीठावर कसे, मला येताना बरेच जण बोलले, परंतु माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून हकालपट्टी झाली दादा, युवक अध्यक्षपदावरून हकालपट्टी झाली, तरीही 10 जूनला मी माझ्या स्वतःच्या घरावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन मी साजरा केला होता. हे पण तुम्हाला मी सांगावंसं वाटतो, सांगू इच्छितो. शेवटी पक्ष, पार्ट्या, पक्ष, पद या पदासाठी रवी मालुंजकर कधी काम करत नाही. लोकांच्या हितासाठी, माझ्या युवकांसाठी, शेतकरी कष्टकऱ्यांसाठी अहोरात्र कष्ट आणि मेहनत करून akole तालुक्यामध्ये काय कुठेही काम करायची माझी तयारी आहे, एवढंच बोलतो आणि या आंदोलनाला मी जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.